तर आत्ता आपण उभे आहोत शहापूर पंचायत समितीच्या समोर. आता आपल्या समोर आहेत खरीवली ग्रामपंचायतीतल्या सदस्या, ग्रामपंचायत सदस्या राजश्री राजाराम सोनवणे. आपण आता गटविकास अधिकाऱ्यांना भेटल्या, काय आपल्या त्याबद्दल आपल्या काय समस्या आहेत आणि आपण काय भेटल्या, काय सांगितलं?
माझी समस्या एवढीच होती का बाबा मॅडमचा टायमिंग काय आहे आणि किती वाजता येतात, किती वाजता जातात.
कोण ग्रामसेविका मॅडम, काय नाव आहे त्यांचं?
हा, ग्रामसेविका मयुरा पाटील.
मयुरी पाटील.
हा, त्याच्याबद्दल असं का म्हणजे ती टायमिंग टायमावर येत नाही
काय तुमची काय त्याच्याबद्दल काय समस्या? हम्म.
आणि कधी येते आणि कधी जाते हेही माहिती नाही होत. हप्त्यातून दोनच वेळा येते ती.
आपल्या समेत ग्रामपंचायत ते नागरिक सुद्धा ग्रामस्थ आहेत, आपण ग्रामस्थांना विचारू त्यांना त्यांना काय काय प्रशासनाबद्दल काय काय समस्या आहे. आपलं नाव काय?
माझं नाव पंकज हरड.
अच्छा, बोला.
हा, मी वारंवार मी आरटीआय कार्यकर्ता असल्यामुळे मी वारंवार चौकशी करत असतो. मॅडम कधी पण कोणत्याही आम्ही ठराव मागितले उडवाउडवीचे उत्तर देतात. आम्हाला कोणत्याही प्रकारचा ठराव मिळत नाही. आजपर्यंत आम्ही पाण्याची समस्या होती, त्यांचं पाण्या पाण्याचा पण आम्ही ठराव मागितला ग्रामपंचायत, आम्हाला ठराव मंजूर करून आम्हाला उडवाउडवीचे उत्तर आहे. आम्ही मॅडम चार दिवस झाले फेऱ्या मारतात, त्यांना सात असं फेऱ्या मारत मारत ते आठ दिवस झाले, अजून आम्हाला ठराव कोणत्याही दिला नाही. आम्ही आमच्या स्व- याच्यामध्ये नसू, आमचे शौचालयाचा पण विषय होता. शौचालयाचा असा विषय होता का बिल यांनी शौचालय दिले, अनुदान दिले, यांनी बिले बिले दिलेत, पण काय काही शौचालय बांधलीच नाही गावामध्ये. माझ्याकडे ठोस पुरावा पण आहे, त्या पुराव्यानुसार पण आम्ही अर्ज केलाय सरांना.
हम्म. हम्म.
त्यानुसार आता सर बोलले ऍक्शन घेतात, आता बघूया किती दिवसात देतात.
पण आपल्याला बीडीओनी काय आश्वासन दिलं का?
हा, आश्वासन दिलं आश्वासन दिलेलं आहे.
दिलं दिलं. हा.
आता बघू किती दिवसात आले नाही तर आमचं ते ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
तसेच आपण पाणी पुरवठ्याचे अभियंत्यांना भेटले, त्या त्या पाण्याची काय आपली समस्या आहे?
हा हा आमच्या पाण्याची अशी समस्या आहे की आमच्याकडे जल जल जलजीवनची यो- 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 योजना येऊन दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले, कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही.
दोन वर्ष आले. अच्छा.
खाली विहीर बांधले, यावर्षी नदीचं पाणी पूर्ण त्याचं घाण पाणी पूर्ण त्या विहिरीत गेले.
हम्म.
त्यांना बोललो कटर थोडा वाढवा, ते बोलतात वाढू, असे ते उडवडूचे उत्तर देतात.
हम्म.
आता आम्हाला आश्वासन दिले की आम्ही दोन तारखेपर्यंत तुमचं काम करून देतो म्हणून.
दोन तारखेपर्यंत, आजचीच दोन तारखे, फेब्रुवारीची दोन तारीख.
हा, दोन तारखेचं आश्वासन, पुढची दोन फेब्रुवारीची दोन तारखेपर्यंत.
आता आपण पाहिलं खरीवली ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायतचा सदस्य यांनी ग्रामसेविका ज्या पाटील मॅडम आहेत त्यांच्या मयुरी पाटील यांच्या संदर्भात प्रशासनाचे अधिकारी गटविकास अधिकाऱ्यांच्या तक्रारी अर्ज दिलेला आहे. तसंच जलजीवनच्या संदर्भातही दोन वर्ष होऊन सुद्धा तो जलजीवनची योजना पूर्ण होत नाही. त्यांना असं आश्वासन दिलं आहे काय येत्या फेब्रुवारी दोन मै दोन तारखेपर्यंत त्यांच्या जे ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणार आहेत. आता खरीवली ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य आणि ग्रामपंचायतच्या जे नागरिक आहेत ते आता दोन तारखेपर्यंत बघणार आहेत की प्रशासन त्यांच्यावर काय कारवाई करत करतील का नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network.